आजची रेसिपी ना एकदम वेगळी आहे, खायला अत्यंत चविष्ट, बनवायला साधी सोपी anda bheja masala. आता ह्याला bheja masala का म्हणतात ह्याचं रहस्य मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर सगळ्यात आधी इथे मी काय करते ना, 2 अंडी घेतलेली आहेत, फोडून घेतलेली आहेत. आता ह्याच्यात मी टाकतेय 1 पॅकेट चिली फ्लेक्सचं आणि चांगलं फेटून घेतलेलं आहे. त्याला चांगलं फेटून घ्यायचंय, फ्लफी करायचंय आणि ह्या मिश्रणाला आधी तर साईडला ठेवून द्यायचंय. तोवर आपण फोडणीची तयारी करूया. आता फोडणीसाठी इथे मी कढई घेतलेली आहे, त्यात टाकते अर्धा कप तेल. तेल चांगलं गरम झालं की त्यात टाकायचे आहेत 2 मध्यम आकाराचे बारीक चिरलेले कांदे. कांदे हलकेसे गुलाबी करायचे आहेत आपल्याला, अगदी ब्राऊन अजिबात करायचे नाहीयेत. चांगले कांदे जे आहेत ना गुलाबी होईपर्यंत आपण त्याला फ्राय करून घेणार आहोत. गॅसची फ्लेम मीडियम टू हायवरच ठेवायची आहे आणि चांगले कांदे गुलाबी होऊ द्यायचे. 5 ते 7 मिनिटात आरामात कांदे आपले गुलाबी झालेले आहेत. आता त्यात मी टाकते 2 चमचे आलं लसणाची पेस्ट. आता आलं लसूण पेस्ट टाकल्यावरही चांगलं त्याला शिजू द्यायचंय, त्याचा उग्र वास पूर्णपणे गेला पाहिजे. आलं लसूण पेस्ट टाकल्यावर चांगलं परतायचं आहे आणि 2 मिनिटं आलं लसूण पेस्ट देखील आपल्याला शिजवून घ्यायची आहे. त्याचबरोबर आता मी इथे टाकतेय 1/3 कप टोमॅटोची प्युरी आहे, म्हणजे अंदाजे 3 टोमॅटो आहेत त्याची मी प्युरी करून घेतली आहे, मिक्सरला फिरवून घेतलंय. 1/3 कप अशी आपली ही टोमॅटोची प्युरी तयार झालेली आहे. आता त्याला आपण मिक्स करायचं आहे कांद्यात आणि चांगलं टोमॅटोचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला ते शिजवून घ्यायचं आहे. आता ह्यात आपण बेसिक असे मसाले टाकणार आहोत. त्यात आहे 1 चमचा घरगुती लाल तिखट, अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा धना पावडर, 2 चमचे कसुरी मेथी, अर्धा चमचा काळी मिरी पावडर, 1.5 चमचे आहे मीठ, 1 चमचा कश्मीरी लाल मिरची, अर्धा चमचा गरम मसाला आणि 1 छोटा चमचा हळद. आता हे सगळे मसाले आपण ह्याच्यात टाकणार आहोत मिश्रणात आणि चांगलं त्याला एक मिक्स द्यायचं आहे. आता टोमॅटो आणि आपले मसाले चांगलं शिजू द्यायचं आहे, व्यवस्थित त्याचा कच्चेपणा गेला पाहिजे, मसाले देखील चांगले शिजले पाहिजेत. आता 2 मिनिटं चांगलं त्याला परतून घ्यायचं आहे आणि आता वरतून टाकते मी थोडीशी कोथिंबीर आणि त्याला चांगलं शिजवून द्यायचं आहे. बघू शकता छान अशी आपली ग्रेव्ही तयार झाली पाहिजे. झाकण ठेवायचं आहे आणि एक वाफ काढून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे टोमॅटो देखील आपला छान शिजतो, त्याचा कच्चेपणा राहता कामा नये. आता इथे 5 मिनिटं वाफ काढत ठेवूया. तोवर इथे मी 5 उकडलेली अंडी घेतलेली आहेत, त्याला असं रिंगच्या आकारात मी गोल गोल कापते. अर्थातच तुम्हाला ज्या आकाराची अंडी कापायची आहे त्या आकाराची तुम्ही कापू शकता. इथे मी असे गोल गोल रिंग्स तयार केलेले आहेत. सगळी अंडी अशाच आकारात कापून घेते. तोवर आपला मसाला देखील तयार झालेला आहे. 5 मिनिटं चांगला मसाला आपला शिजलेला आहे. बघू शकता आता तेल जो आहे ना वर त्याला सुटायला पाहिजे, ह्याचाच अर्थ आपले मसाले आणि जे टोमॅटो आहे ना चांगलं शिजलेलं आहे, एकजीव झालेलं आहे. तेल बघू शकता चांगलं बाहेर पडायची सुरुवात झालेली आहे, म्हणजेच आपले मसाले खूप छान असे शिजलेले आहेत. आता ह्यात मी टाकते अर्धा कप पाणी आणि चांगलं त्याला मिक्स करायचं आहे. एक चांगलं कड काढायचं आहे. गॅसची फ्लेम आता मीडियम टू हायवर करायची आहे आणि आता मस्त अशी तर्री सुटलेली आहे. ह्याचाच अर्थ की आपली ग्रेव्ही अतिशय सुंदर बनलेली आहे, कसलाच त्यात कच्चेपणा राहिलेला नाहीये. अशा प्रमाणात कराल ना तर अत्यंत चव जी आहे ना दुप्पट होऊन लागते आपल्या ग्रेव्हीची, म्हणून ह्या पद्धतीने नक्की बनवा. बघू शकता छान अशी तर्री सुटलेली आहे, म्हणजेच आपले सगळे जिन्नस जे आहेत ना चांगले शिजलेले आहेत. मस्त अशी आपली ग्रेव्ही बनून तयार झालेली आहे. आता ह्यात आपण जे फेटलेले अंडे आहेत ते टाकायचे आहेत आणि आता अंडी टाकल्यावर ना अजिबात त्याला 2 मिनिटं तर हात नाही लावायचे, त्याला त्या मसाल्यातच शिजू द्यायचंय. पहिलं 2 मिनिटं व्यवस्थित अंड शिजलं ना की त्याला हलक्या हाताने मिक्स करायचं आहे आणि त्याचं टेक्स्चर जे आहे ना अगदी भेजासारखं होतं, म्हणजे मटण भेजा किंवा किमा वगैरे आपण खातो तसंच हे बनून तयार होतं. म्हणून कदाचित ह्या रेसिपीला नाव anda bheja masala पडलं असावं असं मला तरी वाटतं. आता टेक्स्चर बघू शकता, अगदी हलक्या हाताने मिक्स केलेला आहे आपण आणि छान असं आपल्याला टेक्स्चर तयार झालेलं आहे. असंच आपल्याला स्मूथ आणि फ्लफी हे टेक्स्चर झालं पाहिजे. आता ह्यात मी टाकते अर्धा कप अजून पाणी. आता हे सगळं शिजलेलं आहेच, अंड शिजायला जास्त वेळ लागत नाही, पण ग्रेव्ही आपल्याला तशी बनवायची आहे म्हणून अजून मी अर्धा कप पाणी टाकलेलं आहे आणि चांगलं एक कड काढून घ्यायचं आहे त्याला. टेक्स्चर बघू शकता, अत्यंत सुंदर असा टेक्स्चर बनलेला आहे. आता चांगलं एक 5 मिनिटं त्याला कड काढायची आहे आणि मस्त असं सगळं एकजीव होऊ द्यायचंय. खूप छान असा टेक्स्चर येतो, बघू शकता मस्त अशी आपली ग्रेव्ही जबरदस्त अशी बनलेली आहे. घरभर सुगंध छान असा दरवळतो. बेसिक आपले मसाले आहेत पण ह्याच मसाले वापरून ना अगदी छान अशी आपली फ्लेवरफुल ग्रेव्ही बनून तयार झालेली आहे. आता ह्यात उकडलेली अंडी जी आहेत ती टाकायची आहेत आणि आता अंडी टाकल्यावर ना अजिबात त्याला हलवायचं जास्त नाहीये, अगदी हलक्या हाताने मिक्स करायचं आहे, म्हणजे त्याची गायरी जी आहे बाहेर पडता कामा नये. अगदी हलक्या हाताने मसाले जे आहेत वरखाली करायचं आहे. आता सगळं छान शिजलेलं आहेच, आता जास्त काही ह्याला शिजवायची गरज नाहीये. फक्त एक आता आपल्याला वाफ काढायची आहे, म्हणजे छान मसाले आणि अंडी जे आहेत ना छान एकजीव होतील. आता ह्यात वरतून पुन्हा कोथिंबीर टाकते थोडी आणि एक वाफ काढायला आपण स्लो गॅसवर 5 ते 7 मिनिटं परत ठेवणार आहोत.
आणि 5 ते 7 मिनिटांनंतर मस्त आपला anda bheja masala जबरदस्त बनून तयार होतो. अगदी घरभर त्याचा सुवास सुटला होता. ज्यावेळेस मी रेसिपी बनवली होती ना, शूट करत होती, अत्यंत सगळीकडे छान असा सुवास सुटला होता. बेसिक मसाले आपले आणि त्यात anda bheja masala अत्यंत सुंदर बनून तयार झाला होता. आता ह्याचा टेक्स्चर ना तुम्ही अजून आटवू शकता, म्हणजेच डब्याला वगैरे द्यायला अत्यंत सुंदर भाजी बनून तयार होते. आता इथे मी थोडी लिक्विडी ठेवली आहे, म्हणजे ती भाताबरोबर आणि चपातीबरोबर अत्यंत सुंदर लागते. जर तुम्हाला डब्यासाठी, ऑफिस डब्यासाठी करायची असेल तर अजून थोडं आटवू शकता, अजून 5 मिनिटं स्लो गॅसवर आटवायची आहे आणि मस्त अशी सर्व करायची आहे. टेक्स्चर बघू शकता, अत्यंत सुंदर आलेला आहे, चव जबरदस्त लागते. आपले साधे बेसिक मसाले आहेत, बनवायची पद्धत थोडी वेगळी आहे, त्यामुळे रेसिपी खूप वेगळी बनून तयार होते. आणि अगदी टेक्स्चर जो आहे मस्त, आपण जसं bheja masala बनवतो तसा टेक्स्चर बनतो. सुंदर अशी आपली रेसिपी बनवून तयार झालेली आहे. चपाती बरोबर तर छान लागतेच लागते, अगदी गरमागरम वाफळत्या भाताबरोबर देखील अप्रतिम ही रेसिपी बनवून तयार झालेली आहे. तर ही साधी सोपी रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका छानशा आणि नवीनशा रेसिपीसह.